शहादा येथील प्रेस मारुती मैदानावर दिनांक तेवीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यानचे हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी मोफत असल्याचे सांगितले. शहादा येथील प्रेस मारुती मैदानावर आजपासून चार दिवसीय ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनास सुरुवात होत आहे. भाजीपाला पिकात एकरी लाखाहून अधिक उत्पन्न देणारी करार शेती, मोफत पाणी परीक्षण हे या कृषी प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण असेल. तेवीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यानचे हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी मोफत असून प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन ॲग्रोवर्ल्डचे संचालक शैलेंद्र चव्हाण यांनी केले. ॲग्रोवर्ल्ड सिरीजमधील एकविसावे तर शहादा येथील दुसरे कृषी प्रदर्शन आहे. सुशिक्षित तरुणांसाठी विविध कंपन्यांची तालुकानिहाय डीलरशिपच्या माध्यमातून व्यवसायाची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. क्षारयुक्त पाण्यामुळे जमिनीचा पोत खराब झाला आहे. अशा स्थितीत क्षारमुक्त वॉटर कंडिशनरच्या वापरामुळे जमिनीचा पोतही सुधारेल व उत्पादकता वाढण्यासही मदत होईल. अशा विविध तंत्रज्ञानासह मजुरीला पर्यायी यंत्र व अवजारेही असतील. कमी पाण्यात अधिक उत्पादन देणाऱ्या विविध पिकांमधील वाणांबाबत सखोल मार्गदर्शन, केळी, पपई, ऊसासारख्या विविध फळे व भाजीपाल्याच्या नर्सरी, किचन गार्डन टूल्स, काटेकोर पाणी व्यवस्थापन तसेच बदलत्या हवामानानुसार पीक लागवड व तंत्रज्ञानाची माहिती देखील या प्रदर्शनात मिळेल. कृषी विभागाच्या विविध शासकीय योजना, बँक, कृषीविषयक पुस्तकेही एकाच छताखाली उपलब्ध होतील. एवढेच नव्हे तर खवय्यांसाठी खास खाऊगल्ली तसेच शॉपिंग महोत्सवाचेही आयोजन करण्यात आले आहे. Prashna Chinha News network, Shahada.